Akola महानगरपालिकेचा भोंगळ कारभार नेहमीच दिसत असतो, मात्र यावर कोणतीही कारवाई केल्या जात नाही. असाच अंडरपासचा भोंगळ कारभार आज उघडकीस आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून अंडरपासमध्ये पाणी जमा होण्याची समस्या आहे आणि आज या अंडरपासच्या पाण्यात एक कार फसली आणि कारचं मोठं नुकसान झालं. सुदैवाने यात काही दुर्घटना झाली नाही, मात्र कारमधील लोकांना कार लोटत पाण्याबाहेर काढावी लागली. अंडरपासमध्ये पाणी शिरल्यावर संबंधित प्रशासनाने अंडरपासच्या प्रवेशद्वारावर बॅरिगेट्स लावणे गरजेचे होते, जेणेकरून कोणतीही वाहन आत जाणार नाही. परंतु बॅरिगेट्स नसल्याने कार अंडरपासच्या आत गेली आणि पाण्याचा अंदाज न आल्याने कार पाण्यात फसली. यात अधिकारी जबाबदार असून अधिकाऱ्यांवर कारवाई केली जावी अशी मागणी maharashtra नवनिर्माण सेनेकडून केली जात आहे.
तुम्ही आता हा जो अंडरब्रिज आहे याच्यासाठी तुम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आज ही गाडी अटकली, तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहे, काय सांगाल?
तुम्ही पाहिलं असणार तर त्या उड्डाण पुलाचा जो पिलर आहे, मोठा पिलर, तो जेव्हा खोद जेव्हा खोदकाम चालू होतं तेव्हा खूप मोठा झरा लागला होता. त्या ठेकेदार त्या टँकरने पाणी हे दुसरीकडे नेत होते. मात्र यावर जनप्रतिनिधी आपल्या इच्छे तर काही कामाचे असते, त्यांचं पर्सेंटेज घेऊन ते साईडला गेलेलं आहे. मात्र याच्यावर अधिकाऱ्यांवर कारवाई करायला पाहिजे. अधिकारी कुठल्याच प्रकारच्या नियमाने आज पाहिलं असता तर ही गाडी फसली गेली. आज इथं पाणी घुसलेलं आहे तर इथं बॅरिगेट्स लावायला पाहिजे. जर फॅमिली जर जात असली, कुणाला वाटतं नाही बॅरिगेट्स लावलं नाही, गाडी रस्ता सुरू असतात. प्रशासन एकदम झोपलेलं आहे. याच्यामुळे सर्वात पहिले तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करायला पाहिजे. आज जर तुम्हाला एखादा इकडं जर अंडरपास जर करायचं असणार तर तिथं पूर्ण तुम्ही झऱ्यांची पाण्याची लेवल मोजणं आवश्यक आहे. एवढा मोठा झरा लागल्यावर सुद्धा याच्यावर त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. फक्त त्यांना माहिती आहे जेवढं लवकर काम केलं तेवढ्या लवकर बिल निघतंय आणि आपल्या तिथून मोकळं होतं. याच्यावर सगळे कारवाई केली. आम्ही हरवेळेस आंदोलन करतोच, पण याच्यावर आम्ही मागणी करतो की संबंधित अधिकाऱ्यांना त्यांना घरी पाठवलं पाहिजे, कारण याला सर्वात मोठे जबाबदार ते आहे. ते आज शासनाचा पगार घेतात पण काम मात्र काहीच करत नाही.
आता काय झालं?
अ, माझे मित्र आम्ही अ, आज घरी असल्यामुळे आम्ही अ, इकडून आलो असं ब्रिज खालून, तर तिथं पाणी कमी होतं. ते बॅरक वगैरे काही लावलेलं नाही आहे, पण गाडी टाकली आतमध्ये, असं वाटतं गाडी निघेलच. तर त्या कारण निघाल्याबरोबर ते गाडी एकदमच तिथं पाण्यामध्ये अटकून गेली. म्हणजे जास्त पाणी होतं तिथं, पण एकदमच पाण्याचा गड्डा आल्यामुळे जास्त पाणी आलं, पूर्ण गाडी ऑटोमॅटिक पाणी भरल्या गेलं. आणि आम्ही गोष्टी करत असल्यामुळे त्या पाण्यातून गाडी अं, निघाली, तिथंच बंद पडली. मग आता आम्ही लोटत इथपर्यंत घेऊन आलो, पण इथं कोणतंही बॅरर लावलेलं नाही, तिकडून पण नाही, इकडून पण नाही. आणि पूर्ण गाडीचं नुकसान झालं.
हे गाडीसाठी आहे की पाण्यासाठी आहे म्हणा एवढा नाला?
पूर्ण नाला आहे हे, म्हणजे एवढा मोठा रस्ता, तिथं बॅरक तरी लावायला पाहिजे होतं. बॅरर असतं तर आम्ही लोक इकडून आलोच नसतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजू पचांगे, हे नितीन भट हे गाडी मालक आहेत माझे मित्र अं, उमेशभाऊ गावंडे.
नितीन भट.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.